नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, साहेबांची गाडी काल आपण घरी आणली होती आणि आज 3:30 झाले मित्रांनो. आता आम्ही म्हसावदून एरंडोल आलो आहे, अमळनेर जातोय मित्रांनो. गाडीत साऊंड फिटिंग करायची मित्रांनो, त्याच्यामुळे अमळनेर जायचं आहे आपल्याला आता. तर आता आपण आलो एरंडोलमध्ये, डिझेल भरायचं आहे गाडीमध्ये. अजून एक फोर व्हीलर मित्रांनो मागे, त्याच्यामध्ये आपले जे माणसं आहेत म्हणजे ते येत आहेत गाडीत. आणि आता तुम्ही बघत राहा कंटिन्यू, आपण अमळनेर गेल्यावर दाखवतो तुम्हाला तिथे काय काय होतं आता गाडीचं. तर बघत राहा मित्रांनो कंटिन्यू पुढे. मित्रांनो, आपल्यासोबत बँडच्या गाडीमध्ये मोहन काका, मी, यश आणि दादू निलेश, आम्ही 4 जण आहेत मित्रांनो. आणि अजून 3 जण आपल्या मागे स्विफ्ट डिझायर आपल्याकडे त्याच्यात येत आहे. तर आता मित्रांनो भेटू आपण एका अमळनेरमध्ये गाडी पोचल्यावर.
ठीक आहे.
इथे रस्त्यात थांबलो आम्ही आता थोडं 5-1 मिनटं. गाडीची ताडपत्री ढिल्ली झाली आहे, तर तिला टाईट करायचं आहे रस्त्यामध्ये आता, म्हणजे हालते ती. तर बघत राहा मित्रांनो. मित्रांनो पोहोचलो आपण आता अमळनेरला. तर इथे गाडी लावायला जागा कमी पडते म्हणून ती शिवसाई बँड विटाई यांची गाडी पुढे घेतली जाते आता. आपले दादू भाऊ ड्रायव्हर आहे आपल्या गाडीवर आज. मित्रांनो, ही क्लासिक बँडची गाडी इकडची आणि तिकडची रावदारांची गाडी आपली, आणि ती तिकडची व्हाईट कलरची जागलेली शिवसाई बँड विटाई गाडी आहे आणि आपली साई बँड. पाहू शकता मित्रांनो, भारत बेंज पण भारत बेंज.
राहुल दादांचं काहीतरी काम चालू आहे मित्रांनो, बघू शकता मित्रांनो वरती. मित्रांनो तुम्ही पाहू शकता ही नावाची पाटी. मित्रांनो याच्यात लाईट लावलेला आहे, रात्री जेव्हा ऑर्डर असेल तेव्हा दिसेल त्याच्यामध्ये, उजेडात समजणार नाही. आपल्या गणूभाऊची इन्स्टा ID. मित्रांनो हे पाहू शकता तुम्ही मागे 2010. राहुल दादा, यश दादा. मित्रांनो हे मटेरियल पाहू शकता तुम्ही, साऊंडचं मटेरियल ठेवलं आहे सर्व, प्लेयर्स आहे, आईस वगैरे सर्व आहे. तर मित्रांनो राहुल दादांची गाडी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्ही. मित्रांनो परवा ओपनिंग आहे दादांच्या गाडीची, राहुल दादांच्या गाडीची अमळनेरमध्येच. गोगाजी नवमी म्हणून जयंती आहे मित्रांनो, तिथे ओपनिंग आहे दादांची परवा. तर पाहू शकता मित्रांनो मध्ये किती काम झालेलं आहे. मित्रांनो हे पहा ही वाली, ही गाडी क्लासिक बँड मारवाडची वाटतं.
नाव वगैरे टाकलं नाही मित्रांनो गाडीवर अजून. ही बघू शकता मित्रांनो, ओपन केलेली आहे. क्लासिक बँड आहे ना दादा? मालक आहेत का तुम्ही? तर मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, दादा मालक आहेत क्लासिक बँड मारवाडचे. दादा त्यांचा नंबर आहे मित्रांनो, कोणाला ऑर्डर करायची असेल तर करू शकतात तुम्ही. अजून डिस्क्रिप्शनमध्ये पण टाकून देईल मित्रांनो नंबर मी दादांचा. दादा, किती वेळेस आहेत आपल्या गाडीला?
16 बेस 16.
आणि शार्पी?
1400.
मित्रांनो, क्लासिक बँड मारवाड नवीन गाडीला 16 बेस आणि 14 शार्पी आहेत. गणपतीसाठी बुकिंग करायचं असेल तर तुम्हाला नंबर देतो मित्रांनो डिस्क्रिप्शनमध्ये, करू शकतात तुम्ही बुकिंग. भारी बँड आहेत मित्रांनो हे. पण गाडीमध्ये बघू मित्रांनो काय सेटिंग केलेली आहे. पाहू शकता मित्रांनो, हे जी मोठी पेटी दिसते तुम्हाला याच्यामध्ये शार्पी मित्रांनो. म्हणजे मित्रांनो त्यांनी जी फ्लाईट केस असते आपली शार्पीची कंपनीची पेटी, ती न वापरता त्यांनी स्वतः स्पेशल पेटी बनवलेली आहे. त्याच्यामध्येच 16 शार्पी बसणार आहे आणि 16 बेस आणि 14 शार्पी असं काहीतरी आहे मित्रांनो. गाडी पण खूप भारी मित्रांनो, पण ते झाकल्यामुळे आपल्याला काही दिसणार नाही एवढं क्लिअर. इकडे बघा मित्रांनो, आपली साई बँडची गाडी. मित्रांनो, रस्त्याने पाऊस होता, म्हणजे पाऊसच चालू इकडे 4-5 दिवसापासून, तर मग झाकून आणलेली गाडी इकडे पूर्ण. कला हेच जीवन. तर मित्रांनो, भरपूर जणांची म्हणजे भरपूर आपल्या मित्रांची कमेंट होती, भाऊंची कमेंट होती की आपल्याला शिवसाई बँड विटाई यांची गाडी दाखवा. आणि भरपूर जणांची कमेंट होती की राहुलदादांची गाडी दाखवा, श्रीकृष्ण बँड अमळनेर यांची. तर मित्रांनो, आज आपण आलो अमळनेरला तेच दाखवण्यासाठी. तर ही तुम्ही बघू शकता मागे महिंद्रा फ्युरिओ 10 आहे मित्रांनो ती. तर ती शिवसाई बँड विटाई यांची आहे आणि आपली लागलेली साई बँड, आणि तिकडच्या साईडनी राहुल दादांची गाडी आणि मारवाडची गाडी लागलेली आहे. तर आता तुम्हाला या गाडीजवळ जाऊन दाखवतो मित्रांनो काय काय अपडेट आहे गाडीला. तर बघत राहा मित्रांनो पुढे. तर पाहू शकतात मित्रांनो, ही न्यू शिवसाई बँड विटाई म्हणून बँड आहे मित्रांनो हा. तर मित्रांनो, या बँडचे जे संचालक आहेत मित्रांनो, ते त्यांच्या गावाचे लोकनियुक्त सरपंच आहे मित्रांनो.
फ्युरिओ 10 गाडी मित्रांनो ती. तर आता मागे बघू आपण मित्रांनो कसं काय आहे गाडीला. मित्रांनो, गाडी पूर्ण झाकलेली आहे, त्याच्यामुळे आपल्याला काही बघता येणार नाही. आणि गाडी भारी वाटते मित्रांनो पाहायला. लांब आहे मित्रांनो भरपूर गाडी. इकडे मोहन काका आणि राहुल दादा यांचं काहीतरी चालू आहे भाषण, बोलतात ते काहीतरी. आपण बघू मित्रांनो, गाडीमध्ये बघायचा प्रयत्न करू. पूर्ण अंधार आहे मित्रांनो गाडीत झाकलेले असल्यामुळे. तिकडच्या साईडने बघू आपण काहीतरी. हे पाहू शकता मित्रांनो, शिवसाई बँड, न्यू शिवसाई बँड विटाई. तर मित्रांनो, आपले BBS lover दादा आलेले, सचिन दादा. सचिन दादा आले मित्रांनो.
होय बाबा. मित्रांनो, भाऊंच्या चॅनलला सपोर्ट करा.
Thank you दादा.
आणि आपला ब्लॉग कंटिन्यू बघा परत.
मित्रांनो, आपण सांगितले दादा त्यांना की गाडी बघायची आपल्याला म्हणून, तर गाडी पॅक असल्यामुळे काही बघता येणार नाही मित्रांनो. तरी आपण करू मित्रांनो काहीतरी गाडी पाहण्यासाठी. गाडीला बेस वगैरे. मित्रांनो, गणूभाऊ पण आलेले, श्रीकृष्णाचे सिंगर नवीन.
यांना तुमच्याकडे जात राहील सध्या. नाही आता मी कोपरा ना तुमल्या हात देणार लागले.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता, राहुल दादांच्या गाडीला कॅमेरे पण लावलेले आहेत, मागून पण, गाडीमध्ये पण आणि समोरून पण. तर मित्रांनो, कॅमेरे लावण्याचं कारण असं की दादा त्यांनी मोठी स्क्रीन लावलेली गाडीला, LED screen. तर त्या स्क्रीनमध्ये मित्रांनो सर्व दिसलं पाहिजे समोरचं काय चालू आहे मित्रांनो, म्हणजे समोर काय पब्लिक वगैरे किती, मागे पब्लिक किती, सर्व पब्लिकला दिसलं पाहिजे मित्रांनो. त्याकरिता दादा त्यांनी चारी साईडने कॅमेरे लावलेले गाडीला. आणि कॅमेऱ्यांची सिस्टम पण खूप भारी मित्रांनो, वॉटरप्रूफ, फुल वॉटरप्रूफ कॅमेरे. पाऊस येऊ, पाणी येऊ, काही पण येऊ मित्रांनो, वारा वादळ जरी आलं तरी कॅमेऱ्यांना काही होणार नाही मित्रांनो. मागचं पण कॅमेरा दाखवतो मित्रांनो तुम्हाला, समोरून एक लावलेला आहे, गाडीमध्ये पण एक आहे, साईडला दोन आहे, दोन्ही साईडला, आणि मागून पण एक आहे मित्रांनो. तुम्हाला मागून दाखवतो मित्रांनो, बघत राहा. हे बघू शकतात मित्रांनो, हा मागचा कॅमेरा. साईडने पण आहे का मित्रांनो बघू आपण, का लावायचे बाकी आहेत मित्रांनो. साईडचे कॅमेरे लावायचे बाकी आहेत आणि गाडीमध्ये पण दोन कॅमेरे असणार आहेत, साईडने एक एक, समोर एक आणि मागे एक बॅक साईडला. मित्रांनो, न्यू अपडेट आहे दादांची गाडी. दादांच्या गाडीचं साऊंड पडला मित्रांनो इकडे. प्लेयर्स आणि मिड किंवा हाईस आहेत वाटतं ते. मित्रांनो, आज रात्री दादांच्या गाडीची साऊंड चेकिंग होणार आहे आणि शार्पी पण चेक होणार आहे मित्रांनो, सर्व शार्पी भरणार आहे आज रात्री. तर आपलं जर शक्य झालं मित्रांनो, जास्त वेळ थांबणं इथे, तर तुम्हाला नक्की बघायला मिळेल. इकडे या गाडीचे साऊंड लावताय मित्रांनो क्लासिक बँडचा. दादा, आपली ओपनिंग कुठे आहे? का हो दादा?
ओपनिंग उदण्याला.
कुठे ते?
उदण्याला पटेल नगरला.
तर मित्रांनो, तुम्ही पण नक्की ओपनिंग पाहिला दादा त्यांची. किती तारखेला आहे दादा?
3 तारखेला.
3 तारखेला आहे मित्रांनो ओपनिंग. मित्रांनो, ही आपली साहेबांची टीम आहे आपल्यासोबत आलेली. तर बघतायत मित्रांनो ते सर्व. मित्रांनो, ही पहा, ही समोर दिसते ना तुम्हाला, ही राहुल दादांची टीम आहे.
आता 6 वाज 6:30, 6:45 होत आले आणि घरी पण जायचे मित्रांनो आता. म्हणजे आपण फक्त गाडी लावण्यासाठी आलो होतो साहेबांची, तिचं काम चालू होण्यासाठी अजून एक दिवस लागणार आहे. आज राहुल दादांच्या गाडीचं साऊंड चेक आहे मित्रांनो, तर इथून काही लांब जावं लागतं, 1-1.5 किलोमीटर. पण ते करण्यासाठी त्यांना म्हणजे 9 वाजेनंतर जाईल गाडी, कारण की त्यांना शार्पे पण तिथे चेक करायचे. मोकळं मैदान आहे मित्रांनो इकडून 1-1.5 किलोमीटर लांब. तर मित्रांनो, आज काय आपल्याकडून ती गाडी बघितल्या जाणार नाही राहुल दादांची, कारण की वेळ होऊन जाईल भरपूर. अजून घरी पण जायचे, 2 तास लागतील घरी जायला. पाऊस पाणीचं लवकर निघावं लागेल. तर अजून अर्ध्या तासाने निघू आपण घरी जाण्यासाठी. तर अंदाज आला मित्रांनो आणि आता दाखवायसारखं पण काय राहिलं नाही, सर्व दाखवलं मी तुम्हाला. 28 तारखेला गोगाजी नवमी मित्रांनो इथे, तर त्या दिवशी आपल्याकडून शक्य झालं तर नक्की येऊ आपण इथे. आणि तुम्ही कंटिन्यू बघत राहा मित्रांनो आपले व्लॉग. तुम्हाला जितक्या पण न्यू अपडेट गाड्या आहेत आपल्या शिरसोलीच्या किंवा अजून आपल्या जवळपास कुठे असेल त्या, तर त्या पण बघायला मिळेल. आणि आपल्या साहेबांची गाडी आलेली मित्रांनो इथे, तर तिचं काय काय काम होतं, काय काय नाही, ते पण तुम्हाला बघायला मिळेल. तर नक्की बघत राहा तुम्ही कंटिन्यू आपले व्लॉग. मित्रांनो, ही शिवसाई बँड विटायची गाडी दाखवायची होती तुम्हाला, पण त्याचे मालक इथे नाही आहेत, त्याच्यामुळे आपण काही त्या गाडीला ओपन केली नाही आहे. तर नेक्स्ट टाईम जेव्हा आपण येऊ तेव्हा ही गाडी असली तर नक्की तुम्हाला ओपन करून दाखवायला सांगेल मी. तर मित्रांनो, चला, आजचा ब्लॉग एवढाच. चला, बाय.